नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
बेनकनहळी, गणेशपूर, ज्योतिनगर, महालक्ष्मीनगर, सरस्वतीनगर, क्रांतीनगर, गंगानगर, सैनिक कॉलनी अशा विस्तारित बेनकनहळी गावची श्री लक्ष्मीदेवी यात्रा तब्बल तेहतीस वर्षानंतर मोठ्या उत्साहाने होत असून या गावचे संपूर्ण नागरिक सज्ज झाले आहेत. मंगळवार दिनांक तेवीस दोन हजार चोवीसपासून ते बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीसपर्यंत ही यात्रा होणार आहे. विवाह वेळ शके एकोणीसशे शेहेचाळीस चैत्र पंधरा शुक्लपक्ष मंगळवार दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयाला सकाळी सात वाजून एक मिनिटांनी श्री महालक्ष्मी देवीचा विवाह सोहळा लक्ष्मी मंदिरासमोर बेनकनहळी येथे होणार आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी देवी रथावर विराजमान होऊन बेनकनहळी गणेशपूर गावामध्ये मिरवणुकीला सुरुवात होईल. त्यानंतर बुधवार दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता श्री महालक्ष्मी देवी गदगे स्थानापन्न होईल. त्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होईल. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्री महालक्ष्मी देवी सीमेकडे प्रयाण झाल्यानंतर या उत्सवाची सांगता होणार आहे. यात्रेसाठी ग्रामपंचायतीकडून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था व कोणत्याच प्रकारे अनुचित प्रकार घडू नये म्हणून सी सी टी व्ही कॅमेरे व पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्याचे यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष यल्लाप्पा पाटील यांनी सांगितले.
नमस्कार, मी यल्लप्पा पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष बेनकनहळी. आपल्या या बेनकनहळी व्याप्तीतील सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो प्रथमच, कारण आपल्या या बेनकनहळी गावची तेहतीस वर्षानंतर महालक्ष्मीची यात्रा अगदी आनंदानं होत आहे आणि या यात्रेची अगदी जय्यत तयारी झालेली आहे. उद्यापासूनच या यात्रेची सुरुवात होत आहे. यात्रा कमिटी तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. आगा या यात्रेसाठी आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून पिण्याची पिण्याच्या पाण्याची सोय, तसेच लाईटची सोय, तसेच स्वच्छताची सोय आणि अनेक ठिकाणी पार्किंगची सोय अशी व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वजण भाविकांनी या यात्रेचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपल्या या कारकिर्दीमध्ये, आपल्या या ग्रामपंचायत अध्यक्षाच्या कालावधीमध्ये ही यात्रा पार होत आहे म्हणून आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की कारण आपल्या या कालावधीमध्ये महालक्ष्मीची यात्रा होत असताना आपण अनेक गरजा या ठिकाणी आहेत त्या पूर्ण करत आहोत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून रस्त्याची सोय तसेच गटारी अनेक सुविधा केलेल्या आहेत. तसेच आपल्या या भाविकांना त्रास होऊ नये म्हणून आपण ठिकठिकाणी नामफलक वगैरे लावलेले आहेत आणि अनेक ठिकाणी आपण सर्व स्वच्छताची सोय तसेच पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. डॉक्टरांची टीम या ठिकाणी बोलवलेली आहेत आणि अनेक ठिकाणी आपण कचरा वगैरे टाकू नये असं नामफलक लावलेलं आहे आणि प्रवाशांना त्रास होऊ नये म्हणून बसची एक्स्ट्रा बस सोडायची आपण व्यवस्था केलेली आहे. काही अनुचित घटना घडू नये यासाठी आपण फायर ब्रिगेड बोलवलेले आहेत. तसेच अनेक प्रवाशांना तसेच भाविकांना त्रास होऊ नये या ठिकाणी तसेच पोलीस प्रोटेक्शन तसेच बाहेरून प्रोटेक्शन आपण मागवलेले आहेत आणि सी सी टी व्ही कॅमेरे ठिकठिकाणी बसवलेले आहेत. सर्व भाविकांनी या यात्रेचा आनंद घ्यावा आणि या यात्रेसाठी आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण शुभेच्छा देतो.
नेहमीच समाजकार्यामध्ये अग्रेसर असलेले ग्रामपंचायत सदस्य व समाजसेवक मोहनेश्वर गरग यांनीही क्रांतीनगर, ज्योतिनगरसह आपल्या भागामध्ये रस्ते, गटारीसह इतर सुविधा आपल्या कार्यकाळात झाल्या आहेत, याचा मला स्वार्थ अभिमान आहे. आता तेहतीस वर्षानंतर होत असलेल्या महालक्ष्मी यात्रेची पूर्वसिद्धता झाली असल्याचे यावेळी मोहनेश्वर गरग यांनी आपले अभिप्राय व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, मी मोनेश्वर बाबू गरग, बेनकनहळी ग्रामपंचायत सदस्य. गेले दोन वेळा मी इथं निवडून आलेला आहे. ह्या बेनकनहळी गावाचं एक विशे विशिष्ट म्हणजे इकडची जी लोकं आहेत ती मायाळू आहेत आणि प्रेमाळ आहेत. आम्ही इथं बघत आहे की आजपर्यंत आम्ही इथं जे जितकेही आम्हाला जे लोकांनी निवडून दिलेलं आहे त्या जनतेवर आमचं क कसा संवाद असतो आहे, काय असतो आणि इथनं इथलं जो विकास काम आमचं जे बघितलेलं आहे त्या विकास कामाला भरघोस आम्हा भरघोस आम्हाला जनतेनं पाठिंबा दिलेला आहे. तेहतीस वर्षानंतर आमची ही महालक्ष्मी यात्रा होत आहे. आम मला आठवतं आहे की मी एकोणीसशे ब्या एक्क्याण्णवला मी इथं गणेशपूरला होतो. आम्ही पूर्वीला बेळगावला होतो. गणेशपूर आलो त्यावेळेला इथं एकोणीसशे ब्याण्णवला जत्रा झालेली ती जत्रा जत्रा एकोणीसशे एक्क्याण्णवला जत्रा झाली होती. मी आम्ही एकोणीसशे ब्याण्णवला आलो होतो. त्याच्यानंतर आज ही तेहतीस वर्षानंतर ही जत्रा होत आहे. ह्या खरोखर ह्या जत्रे जत्रेचं आम्हाला जे दर्शन घ्यायचं जे भाग्य मिळालं आमचं भाग्यच म्हणायचं. त्यामुळे तेहतीस वर्षानंतर एवढी मोठ्या प्रमाणाची जत्रा होत आहे. ह्या जत्रेत सर्व काही लोकांनी योगदान आपलं देऊन पंच कमिटी असून देत, बेनकनहळी ग्रामपंचायतचे सदस्य असून देत, अध्यक्ष असून देत, पी डी ओ असून देत, सेक्रेटरी असून देत किंवा आमचे लोकप्रतिनिधी असून देत, ह्या सगळ्यांनी भरपूर आपलं योगदान दिलेलं आहे. आम्ही आमच्यापर्यंत जे ग्रामपंचायती व्याप्ती ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे आम्हाला करायचं आहे त्या सगळ्या आम्ही ज जनतेपर्यंत सुविधा पोहोचव केलेला आहे. सर्व आमच्या बेनकनहळीच्या नागरिकांना व इतर आमच्या पुऱ्या पश्चिम भागाच्या आणि पूर्व भागाच्या ग्रामीण भागाच्या आमच्या जनतेला ह्या महालक्ष्मी यात्रेचा लाभ घ्यावा व तेहतीस वर्षानंतर जी जत्रा होत आहे हे कित कशाप्रमाणे आम्ही जत्राच्या जत्रेचे नियोजन केलेलं आहे, आम्ही आम्ही सगळे येऊन त्या देवीचं दर्शन घ्यावा. त्या देवीच्या आशीर्वादामुळे आमच्या गावाला आजपर्यंत कुठलाही गालबोट लागलेला नाही आहे. करोना काळामध्ये असून देत, महापूर आला असून देत, त्याच्यानंतर असे मोठे मोठे संकट आले तरी आम्हाला त्या देवीनं आम्हाला ह्या आमच्या त्या ग्रामदेवीनं आम्हाला आमच्या आमच्या जनतेला पार केलं पार केलेलं आहे. ह्या जत्रेला सर्वजण आदराचं स्वागत आहे. सर्वजण येऊन ह्या जत्रेला आपलं योगदान द्यावं व देवीची जत्रा प जत्रा व्यवस्थित करण्यासाठी आपलं योगदान द्यावं व देवीची दर्शन करून घेऊन जावं, ही आमच्या सर्व पंचायती मार्फातून व माझ्या वैयक्तिक मनुष्यवर गरगच्या कुटुंबाच्या मार मार्फातून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देत तुम्हाला सगळ्यांना मी आवाहन करतो.
बेनकनहळी व्याप्तीमध्ये येणाऱ्या सरस्वतीनगर भागाचाही चांगल्या प्रकारे विकास झाला आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये जवळपास ऐंशी टक्के विकास झाला असून रोड कामे, स्ट्रीट लाईट मार्गी लागलेली आहेत. याचबरोबर राज्यामध्ये प्रथमच डिजिटल अंगणवाडी असलेलं एकमेव सरस्वतीनगर हेच आहे. या व्यतिरिक्त आरो प्लांट हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. महालक्ष्मीच्या कृपा आशीर्वादानेच हे सर्व कार्य माझ्या हातून घडले आहे. म्हणूनच सर्वांना विनंती करतो की या महालक्ष्मी यात्रेला उपस्थित राहून महालक्ष्मीचा आशीर्वाद घ्यावा, अशी विनंती माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष व विद्यमान सदस्य मोहन रामा सांबरेकर यांनी आपल्या प्रतिनिधींशी बोलताना केली आहे.
आमच्या बेनकनहळीच्या ह्याच्यामध्ये जी तेहतीस वर्षानंतर लक्ष्मीची जी यात्रा भरायला लागली ते आनंदाने आम्हाला फार आनंद होत आहे. आणि ह्याच्या मागं तेहती मागची पण मी जत्रा पाहिलो, खरं मी एवढं त्या टायमाला की रस्ते नव्हते, की लोकांना जरा बरंच सुविधा नव्हत्या, की ह्या टायमाला बऱ्याच सुविधा प्राप्त झालेल्या आहेत, की जे रस्ते नव्हते रस्ते झाले आहेत, बरेच पाण्याची सोय झालेली आहे, परत लाई स्ट्रीट लाईटची पण सुविधा व्यवस्थित झालेली आहे. कारण म्हणजे जे महालक्ष्मीची यात्रा व्हायला आहे ना, त्या निमित्ताने ते डेव्हलपमेंट तर भरपूरच व्हायला लागला आहे. आणि सगळ्या भाविकांना अशा शांतपणाने ही जे यात्रा पार पाडावी आणि सगळ्यांना सगळ्यांना सुखशांती लाभावी अशी माझी माझी विनंती आहे.
अशाच प्रकारे गावातील यात्रा कमिटी अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनीही आपल्या यात्रेची पूर्वसिद्धता झाली असल्याचे सांगत सर्वांनी या यात्रेचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी केले आहे.
आता आमची ही ग जत्रा लक्ष्मी श्रीदेवीची जत्रा तेहतीस वर्षांना आता आम्ही करायलो. ह्या वर्षी ह्या वर्षी सगळ्या आता रेडा पालवा सोडायचा कार्यक्रम झालेला आहे. सगळे गावात रंगरंगोटी झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आता पाण्याची समस्या तर आमच्या यांनी सांगितलेली आहे. आज आजचा कार्यक्रम इथे महाभजे अभिषेक ते होऊन आज कळसाचं काम, कळसाला हे कळसारोपण होणार आहे. आणि याच्या पुढे सगळं मंगळवारपासनं रथामध्ये आरूढ होऊन लग्न कार्य सात वाजून एक मिनिटां सकाळी होणार आहे, मंगळवारी सकाळी तेवीसला. ते आता सगळा कार्यक्रम आमच्या गावामध्ये रंगरंगोटी सगळं के.